वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. कळवणजवळ अपघातात पाच जण ठार, दोन जखमी. नातेवाईकांचा लग्न सोहळा आटोपून परतणाऱ्या नामपूर येथील भदाणे कुटुंबियांची कार चालकाचे नियंत्रण सुटल्याने नाशिक कळवण रस्त्यालगत कोल्हापूर फाट्याजवळ एका बंगल्यावर आदळली. यामुळे झालेल्या भीषण अपघातात नामपूर ते देवळा येथील पाच जण ठार तर दोन जण गंभीर जखमी झाल्याची घटना बुधवारी दिनांक चार रोजी रात्री दहा वाजेच्या सुमारास घडली. दोन्ही जखमींना ताबडतोब नाशिक येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. नामपूर येथील भदान कुटुंबीय नाशिक येथे नातेवाईकांच्या लग्न सोहळ्यासाठी गेले होते. सोहळा आटोपून सटाणा येथे परतत असताना कार क्रमांक एम एच एक्केचाळीस बीई चौपन्न त्रेचाळीस चालकाचे नियंत्रण सुटल्याने कार विठोबा शंकर आहेर यांच्या बंगल्यावर जाऊन आदळली. ही धडक इतकी जबरदस्त होती की बंगल्याबाहेर असलेला सिमेंटचा खांबही वाकला गेला. अपघातामध्ये शैला वसंत भदाण वय बासष्ट, त्यांची जाऊ सरला भालचंद्र भदाण वय पन्नास, चालक खालिक मेहमूद पठाण वय पन्नास राहणार नामपूर तालुका सटाणा, तसेच माधवी मेतकर वय बत्तीस आणि त्यांची मुलगी त्रिवेणी मेतकर वय चार राहणार देवळा ह्या जागीच ठार झाले आहेत. तर भालचंद्र भदाण वय बावन्न राहणार नामपूर आणि उत्कर्ष मेतकर वय बारा राहणार देवळा हे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना कळवण उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार केल्यानंतर नाशिक येथे रुग्णालयात हलविण्यात आले आहे. जखमींना उपचार चालू असताना त्यांचा सुद्धा मृत्यू झाला आहे. मृतांत शैला भदान व माधवी मेतकर या मायलेकी असून त्रिवेणी ही माधवी यांची मुलगी आहे. या अपघातामुळे भदान आणि मेतकर कुटुंबियावर शोककळा पसरली. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी रामचंद्र ताठे, नाशिक. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.